आज आपण एक मनोरंजक खेळ खेळणार आहोत, मनोरंजन आणि शिक्षण. आता बघा, हे खाली जमिनीवर तुम्हाला मी अक्षर कार्ड ठेवलेले आहेत. हे अक्षरांचं तुम्ही काय करायचं आहे, अक्षर ओळखायचं आहे आणि वाचायचं आहे आणि बोटानी लिहायचं आहे. आता मी कुणाचं तरी नाव सांगणार आहे, त्यानं पुढे यायचं आणि अक्षर ओळखायचं आहे. हां, अक्षर ओळखायचं, ते कार्डवरती घ्यायचं, हाताने गिरवायचं आहे आणि नंतर ते अक्षर आणि चित्र मोठ्याने बोलायचं आहे. चला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा स्टार्टिंग श्रावणी, चल आता एक तुला अक्षर सांगत आहे मी. थ. थ शोध, सांगायचं नाही बाकीच्यांनी. थ शोध, ओळख. बघा आता थ थ थ अक्षर ती आता ओळखत आहे. बघा बघा, हां शोधलं. घे आता ते अक्षर कार्ड. नीट ठेवायचा. छान, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आता सोनालीसाठी मी अक्षर सांगणार आहे. ब ब ब. ओय, सांगायचं नाही कोणी. ब अक्षर तिला शोधू द्या ना, तिला ओळखू द्या. ब ब ब. तोंडातलं बोट काढ. ब. नीट बघ अक्षर, पुन्हा एकदा नीट बघ, बाजूची कडेची त्या जागेवरून हाल ना जरा. हां बघ, ब ब ब ब कुठं आहे, शोध. ब ब बघ, शोध. ब ब अक्षर, ब बदकाचा ब आहे ना, खाली बघ. हे इथून बघ, कडेने एक एक अक्षर बघ, इकडून बघायचं असं. बघ आता शोध, पुढं जा ना, शोध, कडेला कुठेतरी आहे बघ. ब ब बदकाचं ब आहे का बघ. सापडलं का? काय उचल मग ते, इकडं तिकडे तोंड कर. हा गिरव मन.
ब ब ब ब.
हा फरशीवर व्यवस्थित ठेव. आता श्रावणीला एक, आता स्वरांगीला मी अक्षर सांगणार आहे.
घ. बघा लगेच ती गेलेली आहे. बघूया आता घ गिरवते का.
घ घ घ घ.
छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. असं जागेवर ठेवायचं. आता दुर्वा, चल दुर्वा तुला एक अक्षर सांगतो मी, प. कोणी सांगू नका प. बघा हिनं पहिल्याच त्याच्यात हां गिरव.
प प प प.
टाळ्या वाजवा यासाठी. आता प्रिया, कमॉन, तुला एक अक्षर आहे बघ, ल. ल, लसूण, ल ल. शोध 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 शोध, शोधते का बघू. बघा कशी प्रयत्न करते. ल. सांगायचं नाही कोणी दुसऱ्यांनी. हा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, सापडलं. हा, नीट गिरव अजून एकदा. हा
ल ल ल.
गिरवलं ना? हा, पायापाशी ठेव.